मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेची निवडणूक वीस नोव्हेंबर रोजी होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचल्याचे दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, निवडणुकीमध्ये पडद्यामागून सूत्रे हलवणारे नेते व कार्यकर्ते सध्या प्रचारात सहभागी झाल्याचे सांगण्यात येत असून निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये रंगत आल्याचे सध्या दिसत आहे. मित्रांनो, सर्वच मतदारसंघामध्ये निवडणुकीत पडद्यामागून सूत्रे हलवणारे नेते व कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाल्यामुळे मित्रांनो, सर्वत्र अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे सांगण्यात येत असून आतापर्यंत पडद्यामागून निवडणुकीमध्ये सूत्रे हलवणारे काही नेते व कार्यकर्ते प्रचारात प्रत्यक्षात सहभागी होताना दिसत असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, निवडणूक ही अटीतटीची व रंगतदार होणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मित्रांनो, प्रचार अंतिम टप्प्यात पोचलेला आहे.